एकदा जोरदार टाळी, हात वरती जोरदार टाळी. पंकजाताई एक मिनिट थांबायचं आहे. ताई म्हणजे वार नाही तर तलवारीची धार आहेत. ताई म्हणजे वार नाही तर ते धल- तलवारीची धार आहेत, ती समशेरीची धार आहे. महाराष्ट्राचा संघर्ष योद्धा म्हणून ज्यांची ओळख, ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा विचार कणखरपणे पेलणारी संघर्ष कन्या गो पंकजाताई आपल्याशी बोलतायत. एकदा जोरदार टाळी वाजवायचे, हात वरती, दोन्ही हात वरती घ्यायचे. संघर्ष कन्या पंकजाताई बोलतायत.
आज आटपाडी या गावातील नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार सभेसाठी मी इथे आलेली आहे. या प्रचार सभेसाठी माझ्यानंतर जे भाषण समारोपाचं करणार आहेत ते माझे बंधू आमदार गोपीचंदजी पडळकर, मंचावर उपस्थित ब्रह्मानंदजी पडळकर, माजी सभापती समाज कल्याण. मला वाटतं गोपीचंदजींचं सगळं काम ते बरं तुम्ही दौऱ्यावर असताना वगैरे लक्ष ठेवत असतील. मंचावर उपस्थित स्नेहजीतजी पोद्दार, भारतीय जनता पार्टीचे नेते, अरुण बावटेजी माजी जिल्हा परिषद सदस्य, मंगलनाथजी देशमुख, अनिल अनिल कदम, अश्विनीताई कसार, शुभांगीताई पडळकर, राजेंद्र खरात, ज जयवंत सरगर आणि या निवडणुकीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पोत U T Jadhav sir. U T म्हणजे काय? आपलं मराठीत कळलेलं बरं. उत्तम नावातच त्यांच्या उत्तम आहे आणि त्याच्यामुळे विषयच येत नाही. तर मी उत्तम जाधव सरांच्या आणि त्यांच्याबरोबर उभ्या असणाऱ्या सर्व आमच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आलेली आहे. आता खरं तर निवडणुकीचं पूर्ण वार आहे आणि या निवडणुकीच्या परिस्थितीमध्ये आमच्या एवढ्या सभा लागलेल्या आहेत राज्यभर, उत्तर महाराष्ट्रात, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये. त्यामुळे या सभा अशा धावत्या असतात आणि त्यामुळे मी गोपीचंदजींना विनंती केली की मी बोलते आधी आणि मग तुम्ही बोला. उत्तम जाधव हे एक शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षक. मी ग्रामीण विकास मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि प्राथमिक शिक्षकाला असणाऱ्या अडचणी देखील मी जवळून पाहिलेल्या आहेत आणि प्राथमिक शिक्षकाला असणारा पगार सुद्धा मला माहिती आहे. मग एवढा सुरक्षित पगार सोडून, आपली नोकरी सोडून आपण समाजकार्यात उडी मारावी, जेणेकरून आपण राजकारणात आलो तर लोकांचं भलं करावं अशी भावनेने ते आलेले आहेत. आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यायची गरज आहे. आता मी इथे आले कुठेही मी जगात गेले, अमेरिकेला गेले ना आटपाडीला आले, लोक हेच सांगतात की मुंडे साहेब कसे होते, मुंडे साहेब असे होते. मुंडे आताच गाडीमध्ये आमची आठवण चालली होती, मुंडे साहेब केस विंचरायचे खिशातून कंगवा काढून, मुंडे साहेब कसे जॅकेट घालायचे, मुंडे साहेब कसे भाषण करायचे, कसे रुबाबदार होते. मागच्या सभेत एकाने सांगितलं ते गोपीनाथ होते आणि हे गोपीचंद आहेत, आणि दोघांच्या नावामध्ये गोपी असल्यामुळे आम्हाला त्यांच्यावर फार प्रेम आहे. मला तर असं वाटतं की प्रत्येक नवीन कार्यकर्त्यामध्ये मुंडे साहेबांची झलक ही दिसली की मला समाधान वाटतं. त्यांनाही स्वर्गात समाधान वाटत असेल, कारण समाजासाठी लढणाऱ्या, पीडितांसाठी, वंचितांसाठी आवाज उठवणाऱ्या प्रत्येक मांडा माणसामध्ये आपल्याला मुंडे साहेबांची झलक दिसायला मिळेल. आज मुंडे साहेबांची आठवण आपण सर्वांनी काढली. त्याच मुंडे साहेबांच्या पक्षाचं दोन हजार ऐंशी एकोणीसशे ऐंशी साली पक्ष निर्माण झाला तेव्हा सांगावं लागायचं हे आहे भारतीय जनता पक्ष आणि हे आहे त्याचं कमळ. माझा जन्म जुलैमध्ये आठ नऊ महिन्याची असेल, मी पहिल्यांदा मुंडे साहेब आम-, आमदारकीला उभे राहिले, निवडून आले. मी तेव्हा पण प्रचार केला. आठ नऊ महिन्याची आईच्या कडेवर मी जायचे आणि लोक म्हणायचे हे बाळ कुणाचं आहे, ते आमदारकीला उभे आहेत ना गोपीनाथ मुंडे, त्यांचं बाळ आहे. आणि कमळ हातामध्ये घेऊन मी तेव्हापासून प्रचार केलेला आहे, अजूनही प्रचार करते आहे. या पक्षाच्या सामान्य माणसांनी, कार्यकर्त्यांनी ही धुरा ख-, आपल्या खांद्यावर घेतली म्हणून देशामध्ये सत्ता प्रस्थापित होऊ शकली. पहिले अटलजी प्रधानमंत्री झाले आणि आता जगात सर्वात ताकदवर नेता म्हणून, ज्यांचा लोकप्रिय नेता म्हणून ओळख होत आहे ते आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. त्यांच्या कष्टावर आता हा देशातला प्रत्येक भाजपचा कार्यकर्ता उभा राहतोय, देश उभा राहतोय. आणि म्हणून यासाठी मोदीजींच्या संस्कारासाठी, मोदीजींच्या विचारांसाठी आम्ही स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आज देशामध्ये त्यांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली. गरीब माऊलीचे प्रश्न असो, गरीब शेतकऱ्याचे प्रश्न असो, शेतमजुराचे प्रश्न असो, प्रत्येक प्रश्न म्हणजे चंद्रयान सोडण्यापासून ते स्वाभिमानी शेतकरीला शेतकऱ्याला सन्मान योजना राबवण्यापर्यंत, ते बेटी बचावपासून ते लाडकी बहिणीपर्यंत प्रत्येक गोष्ट मोदीजींनी विचार करून केलेली आहे. या देशाच्या सामान्य माणसासाठी केली आहे. हे का केली आहे? आणि गरीब पोटी जन्म झालेला आहे, गरीब आईच्या पोटी जन्म झालाय. आई चुलीसमोर बसून स्वयंपाक करायची, खोकायची, म्हणूनच उज्ज्वला योजना तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. कारण त्यांनी बघितलंय आपल्या आईचं दुःख, त्यांनी बघितलंय गरिबीचं दुःख, म्हणूनच राशन मोफत वाटण्याची योजना केली. त्यांनी बघितलं आहे या देशाला पुढच्या एका महासत्ता बनवण्याचं स्वप्न. आज आपण कोविड सारख्या गोष्टीत सुद्धा तरलो की नाही? सगळ्या जगामध्ये मोठ्या प्रगत देशामध्ये एवढा गोंधळ होत असताना आपला देश हा एकदम शांत संयमी राहिला आणि अनेक देशांना वॅक्सिन पुरवण्याचं काम आपल्या भारत देशाने केलंय. हे मोदीजीच्या नेतृत्वाखाली शक्य झालेलं आहे. आणि म्हणून मोदीजींचं नेतृत्व आहे. आज हरियाणा बघा, दिल्ली बघा, युपी बघा, राजस्थान बघा, मध्य प्रदेश बघा, आत्ताच नुकत्याच निवडणुका झाल्या ते बिहार बघा, सगळीकडे आपल्याला भारतीय जनता पार्टीचं सरकार बघायला मिळते. कशामुळे मिळतंय सरकार? कारण विश्वास निर्माण केलाय. हा सूर्य आणि हा जयद्रथ असा विश्वास, हा सूर्य आणि हा जयद्रथ असा विकास त्यांनी निर्माण केलेला आहे. जे बोलले ते करून दाखवलं आहे. म्हणून प्रत्येक राज्यातल्या जाती धर्माच्या सगळ्या भिंती पाडून लोक मोदीजींना स्वीकारत आहेत. अगदी तसंच आमचे देवेंद्र फडणवीस काम करत आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन झालेलं आहे आणि सामान्य माणसासाठी त्यांनी योजना केल्या. म्हणजे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, विद्यार्थ्यांना हॉस्टेल्स, तरुणांना रोजगार, बेरोजगार तरुणांसाठी स्वयंरोजगाराच्या वेगवेगळ्या संधी, लाडकी बहीणसारखी सुंदर योजना, या सगळ्या योजना आमच्या देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली चालल्या आहेत. आणि तशाच योजना ह्या आपल्या नगरपालिकेत सुद्धा झाल्या पाहिजे. गोपीचंद पडळकरांचं भाषण माझ्या आधी झालं असतं तर त्यांनी सांगितलं असतं की आटपाडीसाठी त्यांनी काय प्लॅन केलेला आहे. त्यांनी मला जतच्या सभेत जतचं पूर्ण ब्लूप्रिंट दाखवलं की जतचा कसा विकास करायचा त्यांच्या डोक्यामध्ये मानस आहे. आता आम्ही हेलिकॉप्टरमध्ये एकत्र येत असताना मला त्यांनी दाखवलं, आम्ही येत असताना त्यांनी तलाव दाखवला मला. कोणता तलाव होता आपला? बुधियार तलाव. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या जलयुक्त शिवार जी योजना मी केली होती जलसंधारण मंत्री असताना, त्यामध्ये अग्रणी नदीमध्ये मी काम केलं, चोपन्न किलोमीटर नदीचं खोलीकरण, रुंदीकरण, बंधारे केले, त्यामुळे अजूनही शेतकऱ्यांना त्याचा फायदा पोचतो. बघा, त्यांच्या गावापर्यंत मी आले होते तुमच्याकडे, तेव्हा मी मंत्री असताना तुमच्याकडे आले होते, तुमच्या घरी आले होते. आणि आताही परत तुम्ही बोलवलंच नाही मला आमदार झाल्यानंतर. <laughs> बघा, मी घरी आल्यावर आमदार होते, आता परत आल्यावर अजून काही होऊ शकते बरं का, काही सांगता येत नाही. मग आपण एक काम करू, आता तुमच्या या नगरपालिकेचा विजय मिळवू आणि ते गुलाल उधळायला तुम्ही मला इथे बोलवा आणि मग तुमच्या घरी येते आणि आशीर्वाद देते आमच्या धाकट्या भावाला की त्यांचं भर वरचेवर प्रगती होई, ते मोठे व्हावे, आज आमदार झाले उद्या मंत्री व्हावे आणि त्यांच्या माध्यमातून सामान्य माणसाचा, भटक्या विमुक्तांचा, शेतकऱ्यांचा, आज पीडितांचा, सगळ्यांचा आवाज बनवून त्यांनी विधानसभेमध्ये काम करावं आणि त्यांच्यासाठी झटावं, हाच एक मोठ्या बहिणीच्या नात्याने मी त्यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देते. त्यांच्या नेतृत्वाखाली आटपाडीमध्ये आमचे यू टी जाधव सर हे नगराध्यक्ष व्हावे आणि त्यांची पूर्ण टीम निवडून यावी ह्या शुभेच्छा देते. आणि अग्रणी नदीचं पुनर्जीवन असेल किंवा या भागातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भातले निर्णय असतील, पशुसंवर्धन खातं माझ्याकडे या संदर्भातले कुठलेही निर्णय असेल, गोपीचंदजी पडळकर जे निर्णय माझ्यापर्यंत आणतील त्यांच्या पाठीमागे मी भक्कमपणे उभी राहीन. त्यांच्या पाठीमागे देवेंद्रजी फडणवीस उभे राहतील. तीन हजार कोटीचा आता सोलारचा प्रोजेक्ट त्यांनी त्यांच्या प्रयत्नांनी किती जतला, म्हणजे आता ते जवळच झालं ना पुन्हा, त्या इथे त्यांच्या मतदारसंघात त्यांनी आणलेलं आहे. हे किती मोठं काम हे थोड्याच काळामध्ये झालेलं आहे, कारण भारतीय जनता पार्टीची स्पीडच अशी आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कमळ आपण आटपाडीमध्ये पण फुलवा. पहिल्यांदाच मला वाटतं एवढ्या ताकदीने निवडणुका भाजपा म्हणून आपण लढत आहोत, त्याला यश यावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि हेलिकॉप्टरला उडावं लागते सूर्यास्ताच्या आधी, नाहीतर मुक्काम मला आटपाडीतच करावं लागेल आणि मग आमचं परळीतलं गडबड होईल, तिथे सभा लागली आहे. बरं, मी कुठल्या सभेला गेले ना तर चांगलं आहे, नाही गेले तर तिकडं वेगळाच मेसेज जातो. चुकून आता मी म्हणलं मला उशीर होतोय, मी घड्याळ बघितलं की लगे म्हणतात ताई मी घड्याळच बघितलंय, तुम्ही घड्याळाकडे बघा. म्हणजे लोक फार गंमत आहेत. एकदा तर अपक्ष उमेदवार उभे होते कुणी आणि मी चहा पित होते, माझा फोटो काढलाय बघा कब्बशीचा ताई प्रचार करतात. आता मी म्हणलं मी चहा कशात पिऊ, नाही तर वाडग्यात पिऊ काय मटक्यात पिऊ, म्हणजे असे लोक करतात. पण माझं नाव आहे पंकजा. पंकजाचा अर्थ काय? काय? कमळ आहे, कमळ. पंकजा माझा नाव आहे, माझ्या नावाचा अर्थ कमळ. खरं तर कमळात विराजमान सरस्वती असा त्याचा अर्थ आहे. कमळातून जन्मली आहे, पण चिखलातून जन्मलेलं कमळ असतं, पण कमळातून जन्मलेली देवी, तर हे माझ्या नावाचा अर्थ आहे. कमळ हे माझ्या नावाशी जोडलेलं आहे, माझ्या श्वासांशी जोडलेलं आहे. आणि शेवटच्या श्वासापर्यंत गोपीनाथ मुंडे साहेबांनी ज्या पक्षाचं बीजारोपण केलं, त्याचा वटवृक्ष बनवला, त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आम्हाला दिली आहे, ते करत राहू. पक्षाचा विजय म्हणजे मुंडे साहेबांनी केलेल्या बीजारोपणाचा विजय आहे, मोदीजींच्या विचाराचा आणि विकासाचा विजय आहे, देवेंद्रजी फडणवीस यांच्या भविष्याचा जे राजकारणामध्ये आपल्या महाराष्ट्राचं भविष्य रेखाटतायत त्याचा विजय आहे. आणि म्हणून आपण सर्व हा विजय आमच्या यू टी जाधव यांच्या निमित्ताने आपल्या आटपाडीमध्ये आणा एवढंच विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. संघर्षाच्या वाटेवरून.